श्री स्वामी समर्थ. सर्वांचं कविता ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वांना गुड आफ्टरनून, कारण की दुपारची वेळ आहे ही, 1-1:30 वाजलेला असेल. तर बघा, आम्ही मॉलमध्ये गेलो होतो डीमार्टला, म्हणजे गेलो होतो दुसऱ्या कामाला, पण मॉलमध्ये जाऊन आलो, काही वस्तू खरेदी केल्या. तर येताना रस्त्यावर हे हँडक्राफ्ट हँडलूम काय आहे तर असं लागलं, म्हटलं चला बघू काय काय वस्तू आलेल्या आहेत. तर खूप छान छान अशा वस्तू होत्या क्राफ्ट केलेल्या. हे बघू शकता, मस्त हँडक्राफ्ट हँडलूम छान छान अशा वस्तू होत्या. आपल्याला घ्यायचं सर्वच असतं, पण जागा पण पाहिजे तेवढी. तर आम्हाला काही फ्लॉवर पॉट घ्यायचे होते, बघितले पण म्हटलं चला नंतर घेऊ. आणि कपडे वगैरे खूप मस्त टॉप पण होते, सगळ्या काही वस्तू होत्या ज्या आपल्याला लागणाऱ्या असतात, ते घरसंसारासाठी लागणाऱ्या सर्व काही वस्तू होत्या इथे. कपडे, साडी, तुम्ही स्टीलचे भांडे असतील, हे पॉट होते, फ्लॉवर पॉट, कप, चिनीच्या असे क्राफ्ट म्हणून छान छान अशा क्राफ्टमध्ये नवीन नवीन डिझाईनमध्ये बघू शकता, एकदम व्हरायटीमध्ये एकदम छान होत्या. आणि डिझाईन बघू शकतात, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे तयार केलेले होते. बघा, लिपमध्ये, फिशमध्ये, लहान मोठे पानांमध्ये अशा खूप सुंदर असे ॲपल साईजमध्ये. हे बघा, हे पण छान आहे. खूप छान छान अशा वस्तू होत्या. आपल्याला वाटतं की सर्वच घरी घेऊन जाऊ, पण आपल्याला जागा पण पाहिजे त्या वस्तू ठेवण्यासाठी आणि यूज पण झाल्या पाहिजे. आणि इथं बांगड्या पण खूप छान छान मस्त होत्या. फक्त बघितलं आम्ही काय काय आलेले आहे नवीन वस्तू. तर बांगड्या पण छान होत्या. असं काही फंक्शन असेल, कार्यक्रम असेल आपल्या घरामध्ये तर घ्यायला छान वाटतं आणि ते घ्यायचं आणि पडून राहायचं. तशा तर आहेत आपल्याकडे, आणि पडून पडून पण त्यांची चमक निघते, कुठं खडे निघता, कुठं डायमंड निघत असता. म्हणून मी काहीच घेतलं नाही, फक्त बघितलं. गाऊन पण खूप सुंदर होते आणि टॉप तर बघू शकता अम्ब्रेलामध्ये, कुर्तीजमध्ये खूप छान अशी व्हरायटीज पण होती, पण किंमत पण तशीच असते. साड्या पण मस्त असतात इथं कॉटन साऊथमध्ये.
खाण्याचे पण पदार्थ होते, जसं बडीशोप असते, आवळा सुपारी, कँडी वगैरे खूप छान छान असे पदार्थ होते. इथं आपला देवाचा सामान, तुम्ही मुकुट घेऊ शकता. देवाचे ज्या काही वस्तू लागणार होत्या त्या इथे सर्व होत्या, पण काहीच घेतलं नाही, कारण की सर्वही दिवे आहेत, घंटी आहे, वस्त्र आहेत, अगरबत्ती, धूप सर्व काही घरी होतं. आणि इथं लहान मुलांची खेळणी, आता आपले मुलं तर मोठे झाले तर आमचे, म्हणून खेळणी वगैरे फक्त बघितली. इथं लोणचं होते, डाळी, चिवडा असतो त्याच्यामध्ये प्रकार. इथं cutlery, jewellery, pant, night pant.
हा तर ते मस्त आलंय बारीक.
आणि इथं लाकूडचं होतं, तर मग आम्हाला म्हणजे चाबी ठेवण्यासाठी बघायचं होतं, पण काही घेतलं नाही, आवडलं नाही.
इकडं
आणि हे असे फ्लॉवर पॉट घ्यायचे होते, तुम्हाला दाखवले शो पीस, ते बॉक्स आमचे रिकामे, तर त्याच्यासाठी मस्त बघतोय शोभेला अशी वस्तू. इथं म्हणजे बघा हत्ती, पण खूप महाग असतात ह्या वस्तू,
घोडा बघा. हे असं दरवाजाजवळ नाही का आपली ती जागा उठलेली, तिथे लय भारी दिस.
बघायला छान वाटता आणि कन्फ्यूज होऊन जातो आपण काय घ्यायचं काय नाही.
नाही ना.
खुर्च्या, डायनिंग टेबल असे छोटे छोट्या मस्त शोपीस म्हणून आपण ठेवू शकतो. धूप, लाकडाचे ग्लास, हे बघा गाड्या, लाकडी गाड्या, टोप, खलबत्ता, मुसळ लाकूडमध्ये, पैसे, पिगी बँक, अशा भरपूर काही वस्तू होत्या, पण काहीच घेतलं नाही.
ग्लास पण
हे बघा लाकडीमध्ये सर्व काही होते, बाऊल, कारण की आपलं घर आहे म्हणजे मोठं आहे, पण आपला किचन ओटा आहे छोटा आणि वस्तू ठेवायला पण जागा पाहिजे, मग घ्यायचंच घ्यायचं पडून राहतं.
योगाच असतो हाताला घेतलंय आपण. हे पुस्तक वाचायचं.
आणि हे बघा हे व्यायाम करायचं आम्ही स्टीलमध्ये आणलेलं आहे एक दुसरं, गेल्या वेळेस म्हणजे एकदा आपण गेलो होतो तिथून आणलं होतं. हे बघा हे किल्ली ठेवायचं घ्यायचं होतं आम्हाला, पण किंमत काय ठरली नाही म्हणून येऊन गेलो.
ते बघितलं तर आपण यात्रेत ते बघ.
हे आपले ग्रंथ असतात ते वाचण्यासाठी खूप छान छान व्हरायटीमध्ये. इकडं बघा तो सायकल असे शोपीसमधून हे छान होते शोपीसला, पण खूप थोडे म्हणजे महाग वाटले म्हणून आम्ही घेतले नाही. हे बघा इथं राई, चमचे, हे लाकडी पण छान असतात, भाजी लाटणं, पोळपाट खूप मस्त होते.
पण म्हटलं जाऊ दे, नंतर कधीतरी घेऊ आपण, आता नको.
काय ना.
हे पण मला आवडले, 50 रुपयामध्ये एक होतं. आपण चाबी वगैरे टांगू शकतो आणि आपण जे तोडगे करत असतो ना ते पण तिथं टांगू शकतो. मस्त छोटंसं होतं. मी त्याला म्हटली 50ला 2 दे, नाही म्हटला तो. आणि हे पॉट पण बघा, प्लॅस्टिकचे डबे, आपण मसाले ठेवू शकतो, रांगोळी वगैरे. खूप असे मोठमोठे डबे होते, कटलरीचं सामान, लहान मुलांची खेळणी ठेवू शकतो. बऱ्याच काही असं सामान होता, पण मी घेतलेला नाही, कारण की जे सामान घेतलेलं आहे ते जिकडं तिकडं गडबडून राहिलं आहे आमचा. चाळण, तेलच्या बरण्या, टिफिन, तेलाच्या बरण्या तर माझ्याजवळ 3-4 झालेल्या आहेत. हे डबल
हे बघ, हे डब्बे पण मस्त आहेत.
कप
चला.
80 रुपयाचे 6 होते तिथे.
हे.
फ्रूट वगैरे धुण्यासाठी चाळण्या, पीठ चाळण्यासाठी चाळण, खूप काही होतं.
हो ना तिकडे.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. केंद्रात पण जायचं होतं मला, आज गुरुवारची आरती होती केंद्रामध्ये, पण भूक लागली होती दुपारी, म्हणजे असंच काहीतरी खाऊन गेलो होतो. बाशी चपातीचा काला त्याच्यावरतीच राहिलो. मुलांना सकाळी भेंडीची भाजी चपाती करून दिली होती, थोडी भेंडी होती, मग शिळी शिळी चपाती होती रात्रीची, त्याच्या काला केला. म्हटलं मग चला आता पटकन स्वयंपाक करून घेते. मग पनीर आणलेलं होतं, म्हटलं चला पनीरची भाजी करू. मग पनीरसाठी मी खोबरं, काजू, टोमॅटो घेतले 4. म्हटलं आता हे तव्यावर भाजून घेणार आणि मस्त आपली पनीरची भाजी ढाबा स्टाईलमध्ये पनीरची भाजी करू आपण. तर 4 टमाटे कांदे घेतले मी 2 मोठे, ते मस्त भाजून घ्यायचे, जास्त काळपट होऊ द्यायचे नाही. पनीर 200 ग्रॅम आणलेलं होतं आणि ते पण थोडंसं म्हणजे फ्राय करून घेतलं मी तव्यावरच. टमाटे वगैरे आपले तेलामध्ये भाजून झाले. मग त्याच्यानंतर मी पनीरला पण छान असं 1-2 मिनटं परतून घेतले आणि टोमॅटो थोडेसे तेलामध्ये परतून घेताना लसूण टाकून घेतले आणि टोमॅटो छान आपले असे झाले मऊ. मग ते काढून घेतले आणि त्याच्यात आपण थोडेसे काजू टाकून घेतले. काजू आणि लसूण छान असे थोडंसं ब्राऊन कलर करून घेतला मीने, जास्त काळपट होऊ द्यायचे नाही. लसूण आणि काजू साईडला काढून घेतले. मग थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात तो पनीरचा तुकडा होता तो टाकून दिला. थोडं खालीवर खालीवर परतून घ्यायचं.
आणि थंड झाल्यावर मस्त आपल्याला जसे पाहिजे तसे चिप्स करून घ्यायचे. आणि इथं आपला मसाला तयार करण्यासाठी ग्रेव्ही, पनीरसाठी ग्रेव्ही तयार करण्यासाठी काजू, खोबरं, टोमॅटो आपले छान असे भाजून झालेले होते. खोबरं अगोदरच भाजून घेतलेलं होतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मस्त ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता ग्रेव्ही तयार झाली होती पनीरच्या भाजीसाठी. कढई घेतली, कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलं, जी आपली पळी असती. आणि तिखट टाकून घेतलं, जास्त तिखट टाकलं नाही आहे, फक्त 1 चमचा तिखट टाकून घेतलेलं आहे मीने. तेल थोडंसं गरम झालं की तिखट टाकायचं. आणि मग जी ग्रेव्ही असते आपण केलेली, टमॅटो, खोबरं, काजू ते टाकून घेतलं आणि छान असं खालीवर खालीवर आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटसतो आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आणि जे उरलेले आहे ते पण टाकून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यात. खालीवर खालीवर छान असा परतून घेऊ. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. मीठ टाकलं गेलं की लवकर आपला मसाला होतो, तेल सुटतं आपल्या मसाल्याला. आणि मसाले टाकून घ्यायचे, जो पण मसाला असेल तुमच्याकडे तो टाकून घ्यायचा. पनीर मसाला असेल तर तो पण तुम्ही टाकून घ्या. मी चिकन मसाला टाकला आणि छान असा मसाला परतून घेतलं, पाणी टाकून घेतलं, उकळी येऊ दिली. मग पनीरचे चिप्स टाकून घेतले आणि कोथिंबीर थोडीशी वरून टाकून घेतली. चांगली उकळी येऊ दिली भाजीला, 10 मिनटं चांगली उकळी येऊ दिली. मग पनीरचे तुकडे टाकले, चिप्स, परत 10 मिनटं आता मस्त उकळी येऊ देणार आहे आणि मस्त आता ताट करून घेऊ. हे बघा आपली छान अशी मस्त पनीरची भाजी तयार झालेली आहे आणि तरी पण आलेली आहे. आणि उन्हाळ्याचा जास्त मसाला खायचा नसतो, तिखट पण टाकायचा नसतो, म्हणून कमी कमी तिखट आणि मसाला टाकलेला आहे मीने. तर चला आता देवघरात नैवेद्य दाखवूया आपण. आता देवघरासाठी मी नैवेद्य दाखवलेला आहे आणि आज गुरुवार पण आहे, स्वामी महाराजांचा वार पण होता. म्हटलं चला आज देवघरात नैवेद्य दाखवला गेला. अजून चपात्या वगैरे लाटायच्या राहिलेल्या होत्या. नैवेद्य दाखवायचा, पाणी फिरवून घ्यायचं 3दा, गायत्री मंत्र बोलून.
महाराजांना नैवेद्य पण दाखवला गेलेला आहे. पनीरची भाजी, चपाती आणि आता चपात्या लाटायच्या आहेत. इकडं हे बघा, तिथं मोठा तुम्हाला पसारा दिसत असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पनीरची भाजी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा आपण काल मॉलला पण गेलो होतो आणि ते हँडलूम हँडक्राफ्ट पण आहे तिथं पण गेलो होतो. तिथं तर काही घेतलं नाही, फक्त मॉलमधून काही वस्तू आणलेल्या आहेत. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. काल गुरुवार होता, मिस्टरांना सुट्टी पण होती, मग दुसऱ्या कामासाठी गेलो होतो आम्ही. तर म्हटलं चला मॉलमधून काही वस्तू पण खरेदी करायच्या होत्या, तर त्या आणलेल्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत बघा. तर या 2 बॉटल आणलेल्या आहेत मुलांसाठी, कारण की ओम खूप लांब जातो, त्याची कॉलेज इंजिनियर कॉलेज आहे ते पुण्यामध्ये आहे, शिवाजीनगरमध्ये. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तर याच्यात 3-4 तास पाणी थंड राहू शकतो.
तर ह्या दोन बॉटल आणल्या आहेत, एक ओमला आणि एक सोहमला. याची प्राईज आहे 249 आणि याची प्राईज आहे 219ला आहे. ही 219 आणि ही 249ला आहे. तर हे मॉलमधून आणलेले आहे ही एक वस्तू. आणि तेल आणलेले आहे. आता पारायण सुरू होणार आहे, मग त्याच्यासाठी तेल लागेल दिवा लावायला. आणि हा स्टूल आणलेला आहे बाथरूममध्ये, कारण की आता दोन बाथरूम झालेले आहेत. तर एकच होता माझ्याकडे हा स्टूल कधीपासून, म्हणजे त्याला पण 16-17 वर्ष झाले असतील. आणि आता हा आणलेला आहे. हा साडीला मॅचिंग होते. <laughs> आता हा स्टूल आहे, हा 169ला आणलेला आहे. हा स्टूल मस्त आहे, डीमार्टची क्वालिटी चांगली असते म्हणून हा स्टूल. आणि आपले पितळी भांडे असताना जे देवा म्हणजे देवघरात आपण वापरत असतो, गडू असेल, तामण असेल, कोणतेही पितळी भांडे, दिवा, याच्याने मी मस्त क्लीन करते. एकदम छान असे आपले पितळी भांडे निघत असतात. कोणते रे? रिफ्लेक्ट जगमग metal shining powder, metal shining powder Pitambari ही काय आहे? रिफ्लिजेट जगमग. व्हाईट टी शर्ट आणलेले आहे, पण आता ओम बाहेर गेला आहे, तो घालून गेलेला आहे. मग नंतर कधीतरी दाखवेन मी ते टी शर्ट, पण फोटो काढलेला आहे तर तो फोटो दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. ते एवढ्या वस्तू आणलेल्या आहे. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.